नमस्कार मंडळी, आता जसं गुढीपाडवा आपला मराठमोळ सण जवळ येतो आहे, तर गुढीपाडव्यानिमित्त आपण भरपूर अशा व्हरायटी घेऊन आलो आहे. त्याच्यामध्ये एक वस्तू आहे पितळेची नक्षीदार कळशी. ही पूर्ण अष्टलक्ष्मी अशी कोरीव काम केलेली आहे आणि पूर्ण हँडमेड नक्षी केलेली आहे. याच्यावरती तुम्ही बघू शकता, एकदम स्पेसिफिकेशन आहे याच्यामध्ये. तुम्हाला मूर्त्यांचे पण हावभाव स्पष्ट दिसतील. ही कळशी आपल्याला बसते 5000 रुपयाला. तशी जी सेम अशी तांब्याची कळशी आहे, ही पण हँडमेड आहे, पूर्ण नक्षी केलेली वस्तू आहे. ही कळशी 1800 रुपयाला बसते. याच्यामध्ये मग नंतर आपण घेऊन आलो हे गडू तांबे, हे पण नक्षी केलेले आहेत. हे अष्टविनायक आहे आणि लक्ष्मी गणपती असं येणार. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये दिसते तुम्हाला स्पष्ट. हा गडू तांब्या 750 रुपयाचा, हा 900 रुपयाचा आहे. आणि याच्यामध्ये जर आपल्याला प्लेन हवा असेल विदाऊट नक्षीवाला, तर हा प्लेनमध्ये आहे, हा 750 रुपीजचा आहे. तसंच पितळेमध्ये पण आपल्याला मिळणार आहे नक्षीवाले गडू, आपण नवीन इंट्रोड्यूस केलेले आहेत. हे नक्षीवाले गडू तांबे आहेत, हा 900 रुपयाचा आहे. आणि याच्यामध्ये प्लेन जर घेतलात तर याच्यामध्ये 800 रुपयाचा आहे. याच्यामध्ये सगळ्यांमध्ये तुम्हाला साईजेस मिळतील. तर आपल्याला जर हवा असेल तर अवश्य आमच्या दुकानाला भेट द्या. आपल्या दुकानाचं नाव आहे Rajendra Kumar & Co आणि आपल्या दुकानाचं लोकेशन आहे एक्झॅक्ट लालबागचा राजा गणपती बसतो त्याच्या मेन गेटच्या समोर ऑपोजिट साईडला आपली दुकान आहे. तर कृपया अवश्य या आणि भेट द्या.